सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. आता सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुम्ही देऊ शकता महिन्याप्रमाणे पैसे. मग मंडळी, आता कसली वाट बघत आहात? या आकर्षक योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या खंडेलवाल ज्वेलर्स. वरुड तालुक्यातील बेनोडा शहीद येथे भर दिवसा घरफोडी करून चोरट्यांनी केला 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास. बेनोडा पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल. वरुड तालुक्यातील बेनोडा शहीद येथे एका बंद घराला अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य करीत भर दिवसा घराचे कुलूप तोडून रोख रक्कम व दागदागिन्यांसह एकूण 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना 2 जुलै रोजी दुपारच्या सुमारास घडली. या धाडसी चोरीमुळे बेनोडा शहीद गावात भीतीचे वातावरण पसरले असून सर्वत्र चर्चा रंगताना दिसून येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेनोडा शहीद येथील रहिवासी शुभम शंकरराव बोंद्रे व त्यांची आई बुधवारी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास घराला कुलूप लावून सावंगी येथे कामानिमित्त गेले होते. दुपारी घरी परत आले असता त्यांना घराचे कुलूप तुटलेले दिसले. दरम्यान घरात जाऊन पाहणी केली असता कपाटातून एका प्लास्टिकच्या डब्यातील 2 लक्ष रुपये किमतीची 18 ग्रॅम सोन्याची पोत व दुसऱ्या डब्यातील 15,000 रुपये किमतीचे चांदीचे 10 दागिने, 1,20,000 रुपये किमतीचा 12 ग्रॅम सोन्याचा गोप आणि 25,000 रुपये रोख रक्कमसह एकूण 3,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याचे कळले. या प्रकरणी शुभम शंकरराव बोंद्रे यांच्या फिर्यादीवरून बेनोडा पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास बेनोडा पोलीस स्टेशन करीत आहे व या घटनास्थळी विशेष पथकाने चौकशी देखील केली असून आता चोरट्यांचा शोध घेणे सुरू आहे. वरुड तालुक्यात मागील अनेक दिवसांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत असून पोलीस याला केव्हा आळा घालणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. Avinash Bansod, Amravati Today News, Warud. आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या Warud Today News या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.